मम्मी, आज शिरा भात करती.
बरं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर काय झालं ना, खूप दिवसापासून चाललं होतं की पावट्याचा भात करायचा आणि ताज्या ताज्या पावट्यांचाच खरा तर भात चांगला लागतो. आता हा पावटा मी लावला आहे ना, तर बघा पावसाळ्यात हा पावटा लावला होता आणि त्याला नोव्हेंबर डिसेंबरच्या महिन्यामध्ये फुलं यायला सुरुवात होती आणि हा पावटा आहे ना चांगला फेब्रुवारीपर्यंत सुद्धा राहतो. जर पावट्यावर आहे ना तांबरा वगैरे जर नाही ना पडला तर हा चांगला राहतो. आणि देशी पावटा कसा ओळखायचा, तर देशी पावटा ओळखण्याची तुम्हाला एक खूण सांगणार आहे मी. तर तो वरतून आहे ना थोडासा असा तेलकट असतो आणि आतून जेव्हा आपण दाणे ह्याचे काढतो ना तर तो दाण्यांचा सुद्धा आहे ना खमंग असा सुवास येतो. तर ही देशी पावटा ओळखण्याची खूण आहे. पावटे इथं आहे ना बघा अर्धा किलोच्या आसपास मला मिळाले आणि हे पावटे चांगले सोलून पाण्यामध्ये घालून घेतले. तर आता ताजा जरी असला ना तरी धुवून घेतला तर बरा वाटतो. आता इथं मी भात करण्यासाठी बघा 3 ते 4 जणांसाठी इथं भात करणार आहे. आता घरात जेवढे मेंबर असतील तेवढाच भात करतो ना, जास्त वायासुद्धा जायला नको. तर हा तांदूळ स्वच्छ असा निवडून घेतला आणि 2 पाण्याने चांगला असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता यातलं आहे ना मी पाणी उपसून काढणार आहे आणि यामध्ये आहे ना पाणी घालून घेणार आहे. तर बऱ्याच जणांचं असं मत असतं की भातामध्ये तांदळामध्ये जर आपण पाणी ठेवलं तर भात किरवसतो, अजिबात किरवजत नाही. तर तुम्ही सुद्धा आहे ना ही ट्रिक लावून एकदा भात करून बघा, खूप छान टेस्टी होतो आणि शिवाय जास्त मसालेसुद्धा लागत नाहीत. अगदी मोजक्या मसाल्यामध्ये घरगुती जसा आपला फोडणीचा भात असतो ना सेम तसाच करायचा आहे आपल्याला, पण थोडीशी वेगळी पद्धत आहे. आता इथं कांदा टोमॅटो मी चांगला असा चिरून घेतलेला आहे. इथं खलबत्ता घेतलेला आहे, खलबत्त्यामध्ये मी आलं घातलेलं आहे, लसूण घातलाय आणि हिरवी मिरची घातली. तर हिरवी मिरची थोडीशी जास्त घातली कारण यामध्ये मी जो खडा मसाला आहे ना तो वापरणार नाहीये. आता खलबत्त्यातली चव खरंच खूप छान लागतेच लागते. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल ना तर त्याच्यावर सुद्धा आहे ना बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये आहे ना खलबत्ता किंवा पाटा वरवंटाची चव गावाकडे तरी अजूनही केली जाते, असं माझं तरी मत आहे. आता इथं एक कुकर ठेवलाय, तर हा भात आहे ना मी डायरेक्ट कुकरला करणार आहे. कसं असतं, टोपामध्ये भात केला ना तर वरतून सारखं पाणी वतावं लागतं आणि त्याच्यामुळे ना भात जो तांदूळ आहे ना तो किरवजला जातो. आता इथं तेल घालून घेतले, तेलामध्ये जिरं घातले, थोडीशी मोहरी घातलेली आहे आणि बारीक उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. आता कांदा आपल्याला ना हलकासा भाजून घ्यायचा आहे, अगदी करपू द्यायचा नाहीये. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा सांगत असते की कांदा आपण ज्यावेळेस भाजत असतो ना कुठल्याही भाजीसाठी किंवा भातासाठी तर कांदा अजिबात करपू द्यायचा नाही, नाहीतर त्या पदार्थाची टेस्ट बिघडतेच.
आता थोडीशी माझी बोबडी वळते बघा, कारण थंडीचे दिवस आहेत. आता जो मसाला केला होता ना आपण खलबत्त्यामधला, तो यामध्ये घालून घ्यायचा आणि हलका परतून घ्यायचा, याचा फक्त कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. ताजा पावटा जो सोलून घेतला होता तो सुद्धा तेलावर चांगला परतून परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ना आपल्याला घालायचं आहे काही सुके मसाले, म्हणजे फक्त हळद घालायची सुक्या मसाल्यांमध्ये आणि हळदीनेच हा भात चांगला कलर येतो आणि टेस्ट खूप छान लागते. आता गावाकडे ना अगदी साध्या पद्धतीने करतात, पण खरं सांगते साध्या पद्धतीचाच मसाले भात चांगला लागतो. आपण खूप काय काय घालतो यामध्ये, ते न घालता अगदी असा साधा करून बघा तुम्ही. आता यामध्ये ना टोमॅटो घालणार आहे आणि टोमॅटो बघा मी अगदी ओबडधोबडच म्हणजे मोठा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो चांगला परतून घेतला की यामध्ये आपण जो सोक करायला तांदूळ ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि तुम्ही आहे ना राशनच्या तांदळाचा जरी असा भात केला ना तरीसुद्धा गरम गरम भात आहे ना खूप टेस्टी लागतो. हा राशनचा तांदूळ नाही आहे, जो मी घरामध्ये खाते ना इंद्रायणी कोलम तो तांदूळ आहे, पण अगदी पंक्तीमध्ये मिळतो ना आपल्याला सेम तसाच झालेला हा भात. आता भात चांगला परतून घेतला जो मसाले घातले होते त्यामध्ये. आणि आता 2 वाट्या मी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी आहे ना 4 वाट्या मी पाणी घातलेले, म्हणजे दुप्पट पाणी घालायचं. यामध्ये घरगुती गरम मसाला घातलाय मी, बिर्याणी मसाला घातला ना तरी चालतो, त्याने सुद्धा टेस्ट छान लागते. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घातली, चांगली मिक्स करून घेतलं. आणि यामध्ये ना मी मीठ घातलंय बरं का, नाहीतर काही जणांचं असं कमेंट असते की मीठ घातलं की नाही. आणि झाकण लावायची आणि फक्त एक शिट्टी काढून घ्यायची, जास्त शिजवायचा नाही भात. पाण्यामध्ये सोक करत ठेवल्यामुळे ना भात चांगला लगेच शिजला जातो. आता घरातल्यांची अशी डिमांड होती की शिरा भात पाहिजे, पण शिरा मी केलाय ना तो जसा पूजेला मिळतो ना आपल्याला अगदी सेम तसाच केलेला. तर इथं काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत मी, काजू बदाम पिस्ता घेतलेला आहे आणि बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत, कारण असे दाताखाली आले ना तर ती शिरा खाण्याची मजा वेगळी असते बघा. आता इथं थोडेसे मनुके घेतलेले आहेत मी आणि शिरासुद्धा अगदी जास्त नाही केलेला, 3 ते 4 जणांसाठी पुरेल नाही इतकाच केलेला आहे. तर कढई घेतली, त्यामध्ये तूप घातलेले आणि तुपावर आहे ना हे ड्रायफ्रुट्स चांगले परतून घ्यायचेत. याचा हलकासा रंग चेंज झाला पाहिजे आणि शिवाय ते कुरकुरीतसुद्धा झाले पाहिजेत. तर हे चांगले असे परतून घेते. तोपर्यंत तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता. व्हिडिओ जरा जरी आवडत असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, असं तरी माझं मत आहे. कारण गावाकडच्या अगदी साध्या सिंपल रेसिपी असतात ना त्या त्यांनासुद्धा अगदी पटकन समजल्या जातील. आता इथं 1 वाटी मी रवा घेतला आणि हा रवा आहे ना चांगला असा हलका रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ना तूपसुद्धा मी जास्त नाही घातलेलं. आपला जसा पूजेचा शिरा असतो ना आपल्याला त्या पद्धतीचा करायचा आहे, पण जर तूपच जास्त नसेल तर काय करायचं, आणि त्याच्यामुळे ना आपण शिरा करायचा शक्यतो टाळतो. पण कमी तुपामध्ये सुद्धा आहे ना तुम्ही शिरा करू शकता. आता इथं बघा पहिले 2 चमचे मी घातले होते आणि नंतर 2 चमचे, आणि हे घरचंच तूप आहे. तुपावर चांगला हा शिरा आहे ना परतून परतून घ्यायचा, याचा हलकासा रंग चेंज झाला पाहिजे. पण इथं मी यामध्ये एक ट्विस्ट आहे, तर तो ट्विस्ट बघण्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आता इथे एक टोप घेतला मी आणि त्यामध्ये ना ज्या वाटीनं मी शिरा मोजला होता, रवा मोजला होता, त्याच वाटीनं पाणी घेतलं आणि त्याच वाटीनं दूध घेतलं. आता इथं साखर मी आहे ना जेवढा शिरा होता ना तेवढी साखर घेतली, तर मला थोडीशी ही साखर जास्त वाटली, 2 चमचे, म्हणून ही साईडला काढली. आता हे सगळं मिश्रण होतं ना पाण्यातलं लिक्विडी, ते मी एका गॅसवर ठेवलं आणि फक्त साखर विरघळून घ्यायची, जास्त काही करायचं नाहीये. आता हा एका साईडला जो शिरा ठेवला होता ना त्याच्याकडं पण बघायचं, रवा ठेवला होता भाजायला, नाहीतर काय होईल रवा खालतून करपून जाईल आणि जो शिरा बनवायचा ना आपल्याला त्याचा सुगंध वेगळा येईल. आता बघा शिरा भाजत असताना आहे ना तूप यातनं रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जेव्हा तूप रिलीज व्हायला सुरुवात होती ना तेव्हा रवा चांगला भाजला जातो. आणि एका साईडला जे लिक्विड ठेवलं होतं आपण म्हणजे साखर, गूळ, साखर, पाणी, ते सुद्धा चांगलाच याला उकळी आलेली आणि हे उकळी आलेलं पाणी आहे ना यामध्ये घालायचं आहे. याच्यामुळं काय होतो हा शिरा आहे ना तोंडात टाकला की विरघळला जातो. आता हे सगळं एकाच वेळेला मी घालून घेतले. आता जरी तुम्हाला हे पातळसर दिसत असेल ना, पण जसं जसं आहे ना रवा शिजला जातो ना तसं तसं यातलं पाणी आपोआप आटत जातं. आणि बघू शकताय तुम्हाला हे पूर्ण असं घट्टसर दिसत असेल, म्हणजे एक प्रकारे खीर तयार झाली का काय असं वाटत असेल, पण अजिबात नाही. एकदम मस्त हा शिरा झाला, अगदी लुसलुशीत हा शिरा होतो. आता जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले होते ते यावरती घालून घ्यायचेत. आणि हा शिरा आहे ना तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकता किंवा संध्याकाळच्या चहासोबत मोकळ्या वेळेत खाण्यासाठी ना अगदी झटकीपट होतो. जे कोणी आहे ना उपीट खात नसतील किंवा पोहे खात नसतील ना तर असा शिरा तुम्ही त्यांना करून देऊ शकता. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात हा शिरा करून तयार होतो. आणि यावर आहे ना मी झाकण वगैरे अजिबात ठेवलेलं नाहीये. जे पाणी होतं ना त्या साखर आणि दुधाचं दूध होतं त्यामध्येच हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आणि एका शिट्टीमध्ये बघा भातसुद्धा चांगला असा मोकळा झालेला आहे आणि सुगंध इतका छान सुटला म्हणून सांगून यायचा. आता जसं आपल्याला पंक्तीमध्ये सर्व करतात ना सेम तसंच करणार आहे मी. तर एक इथं पत्रावळी घेतली त्यामध्ये फोडणीचा भात, थोडंसं लोणचं आणि हिथं मी केली होती ना जी भाजी केली मी, तर ही मिक्स कडधान्यांची भाजी केलेली आहे. आणि शक्यतो आहे ना थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये प्रोटीनयुक्त आहे ना पदार्थ हे पोटामध्ये गेलेच पाहिजे. वरतून थोडीशी मी आहे ना शिरा घातल्यानंतर थोडंसं ड्रायफ्रूट्स घातलेत आणि ही मिक्स भाजी आहे ना ती घालून घेतली. तर रोज रोज चपाती भाजी किंवा पनीर असं वेगळं खाण्यापेक्षा ना अगदी साधं सुधं आणि अगदी पंक्तीतलं जेवण एकदा घरी करून बघितलं ना तर अगदी पंक्तीत गेल्यासारखं वाटतं. तुम्ही सुद्धा आहे ना असं करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.